नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. लेझर्स म्हणजे काय आणि ते सुरुवातीला कसे निर्माण केले गेले ज्याची चर्चा आपण पूर्वी केलेली आहे. आता आणखीन थोडंसं पुढे जाऊन आणखीन काही गोष्टी समजल्या पाहिजेत. आज आपण लेझर्सचे महत्त्वाचे गुणधर्म काय आहेत ते समजून घेऊया. लेझर्सचे गुणधर्म समजण्यासाठी काही इंग्रजी शब्द आहेत, सोपे आहेत, माहितीचे आहेत, त्यामुळे मी तेही बोलताना आधी सांगणार आहे प्रत्येक वेळेस. मूलतः लेझर म्हणजे प्रकाश, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. त्यामुळे प्रकाशाचे सर्व मूलभूत नियम जे आहेत ते लेझर्सनाही लागू होतात. त्यांचा वेग 3 लाख किलोमीटर्स पर सेकंड व्हॅक्यूममध्ये. त्याच्यावर विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रांचा परिणाम लेझर्सवर होत नाही. गुरुत्वाकर्षणाचा परिणाम हा अगदीच नगण्य असा असतो. आधी आपण चर्चा केली ते reflection, refraction, dispersion, interference, diffraction, dispersion हे सर्व परिणाम प्रकाशाचे लेझर्सनाही लागू होतात. त्यातले अनेक आपण आधी बघितलेले आहेत, त्यामध्ये काय आहेत याची तुम्हाला कल्पना आहे. मग हे लेझर्स वेगळे कसे? तर होतं काय की यातल्या अनेक ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या लाखो पट लेझर्समध्ये वाढवल्या जातात. त्यामुळे त्याचा परिणाम म्हणून लेझर्समध्ये अनेक गोष्टी सहज करण्याची क्षमता निर्माण होते आणि हा लेझर्सचा महत्त्वाचा भाग आहे. एखादी गोष्ट समजण्यासाठी अनेक टेक्निक्स आहेत. त्यातलं एक आज मी जे वापरणार ते म्हणजे एक्झाम्पल रूल एक्झाम्पल. आपण एक उदाहरण आधी बघूया. काय आहे हे तुमच्या लक्षात येईलच. आजकाल मिळणाऱ्या मॅगीचं हे एक पॅकेट आहे. क्वालिटी आता बदललेली आहे, त्यामुळे पूर्वीसारखे छान स्वरूपात ते दिसत नाही. खरं भिजवलं तर हे मला मोकळं करून लांब करता येईल, पण मी त्याचे फक्त दोन तुकडे करतो आधी.
हे तरंग जे आपण म्हणतो ते असेच खरं तर असतात नाही का, प्रकाश तरंग. असे हे तरंग. इथे बघा काय झालंय, ते सर्व एकमेकांच्यात फिट केल्यासारखे बसवलेले आहेत, पण साईडला बघा कसे झालेले आहेत, वाकडे तिकडे वेगळ्या दिशेने जाणारे असे आहेत. पण तरी सगळ्यांची दिशा खरं तर वाहण्याची एकच आहे किंवा निर्मितीची दिशा एकच आहे. हेच जर मी एखाद्या गरम पाण्यात घातलं तर ते सर्व असे पसरतील, वाकडे तिकडे होतील. हे एकत्रितपणे जितके आहेत त्याच्याऐवजी ते खूप पसरतील, त्यामुळे त्याची घनता एकदम कमी होणार आहे. सर्व एकाच दिशाने वाहण्यासारखी स्थिती आहे आत्ता, पण नंतर काही असे जातील, गरम पाण्यात टाकल्यानंतर काही असे जातील, काही असे वाकडे तिकडे जातील. सगळ्यांची दिशा एक राहणार नाही, एक मोठा गोळा तयार होईल आणि पाण्यात सोडून दिले तर ते कसे वाकडे तिकडे हालचाल करतील. ही अशी स्थिती आहे. लेझर्स आणि प्रकाश यांचा संबंध असाच आहे. कसा ते आपण बघूया. सगळ्यात पहिली प्रॉपर्टी जी त्याची आहे त्याला मोनोक्रोमॅटिक असं म्हटलं जातं. मोनो म्हणजे एक, क्रोमा म्हणजे रंग. त्यामुळे जेव्हा सर्व तरंग एकाच रंगाचे असतात म्हणजे त्याची तरंगलांबी सारखी असते आणि त्याची कंप्रता ही पण सारखी असते, सर्व दृष्टीने ते सारखे असतात. तेव्हा जे प्रकाश किरण तयार होतात तो गुणधर्म लेझर्समध्ये असतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे एखादा रंग, आपण रंगांची चर्चा केला तेव्हा मी सांगितलं की हे या तरंगलांबीमुळेच रंग आपल्याला दिसतात. त्यामुळे जितका तो रंग अतिशय गडद किंवा अतिशय शुद्ध असेल तितका तो लेझरच्या जवळचा. त्यामुळे लेझर किरण हे अतिशय शुद्ध रंगासारखे असतात. रंगांची चर्चा करताना मी तुम्हाला सांगितलं होतं की एक दोन रंग मिसळून म्हणजे काही तरंग मिसळून जो परिणाम होतो तो एखादा रंग दिसतो, किंवा एखादा फक्त एकच रंग बघायचा असेल तर स्पेक्ट्रममधला एका छोटासा भाग तरंगांचा त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दिसतो. पण तसा छोटासा भाग न घेता एकच तरंग घेतला किंवा कमीत कमी निर्माण होणारे तरंग घेतले तर जे निर्माण होतं ते लेझर्ससारखं असतं. ह्याला मोनोक्रोमॅटिसिटी असं म्हटलं जातं की किती एकतरंगीयपणा त्याच्यात आहे. लेझर्समध्ये हा किती प्रमाणात असतो याचा विचार करणं सुद्धा कठीण आहे. भारताची लोकसंख्या 140 अब्ज असं आपण म्हणतो.
1000 अब्ज तरंगांमध्ये जर बदल होण्याची क्षमता एक तरंग म्हणजे ते 1 कोटी असेल तर 1 कोटी 1 इतका जर फरक 1000 अब्ज तरंगांमध्ये असेल तर ते प्रमाण लेझर्समध्ये असतं. म्हणजे सर्व तरंग जवळपास सारखे असतात. ही मोनोक्रोमॅटिसिटी हा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म, याला कोहेरंटनेस किंवा लेझर्स हे कोहेरंट असतात असं म्हटलं जातं. फिजिक्सच्या भाषेत किंवा गणितीय भाषेत त्यांची फेज म्हणजे हालचाल करण्याची पद्धत ही सर्व दृष्टींनी सारखी असते. कुठलाही तरंग असेल तर त्याला गणितीय पद्धतीने लिहिता येतं. ती गणितीय पद्धतीने लिहिताना त्याच्यात एक अँगल असतो. जर सर्व तरंगांचा अँगल एकच असेल तर त्याला एकच फेज आहे असं म्हटलं जातं. अशा कोहेरंट तरंगांची हालचाल सर्व दृष्टींनी सारखी असते. त्याचा अँगल, फेज अँगल आत्ता मी सांगितला, तो सारखा असतो. सगळे एकत्र वर जातात किंवा खाली जातात, ते एकमेकात बसवलेले, मगाशी मॅगीचा पॅकेट दाखवलं तसे एकाच पद्धतीने तरंगांची हालचाल होतीये असे असतात, सर्व सारखी. एखादी गर्दी बघितली आपण, लक्ष्मी रोडवरनं गणपतीची मिरवणूक चालली असते तर लोक कशी इकडे तिकडे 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 चालत असतात, पण जनरली ते नदीच्या दिशेने चाललेले असतात. ह्याचा विचार करा. आणि 26 जानेवारीला आपण जी टीव्हीवर सैन्याच्या तुकड्यांची परेड पाहतो, ते गट कसे जात असतात त्याचा विचार करा. आणि लेझर्स आणि साधा प्रकाश याच्यात काय फरक आहे ते समजेल. सारखी हालचाल, एकत्र, कॉम्पॅक्ट, एकाच दिशेने, जराही वेगळ्या दिशेने न जाता सतत पुढे जाणारा ग्रुप. नॅचरली त्याचा परिणाम म्हणजे सर्व गोष्टी मॅक्सिमम एकत्र येणार आहेत. ऊर्जा सगळ्यांची सारखी होणार आहे. सर्व एकत्र एकत्र झाले की ताकद वाढते. एक बोट आणि 5 बोटं याच्या कितीतरी गोष्टी आपण वाचतो आणि ऐकतो, तर ती ताकद जी वाढते ती कोट्यावधी पट वाढते.
त्यामुळे ऊर्जा तितके पट वाढणार आहे, प्रकाशाची तीव्रता तितकीच वाढणार आहे, त्यांचा एकत्रित राहण्याचा प्रकार तितकाच वाढणार आहे, कॉन्सन्ट्रेशन तेवढंच वाढणार आहे, त्यांची पॉवर तेवढीच वाढणार आहे आणि त्याच्यामुळे निर्माण होणारं तापमान हे एकत्रितपणे तेवढंच जास्ती वाढणार आहे. मग ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून लेझर्समध्ये अनेक गोष्टी सहज करण्याची शक्यता निर्माण होते. ह्याचे फायदेही आहेत, तोटेही आहेत. असा एखादा किरण जर डोळ्यात गेला तर त्याचा परिणाम म्हणजे आतले रॉड्स अँड कोन्स जिथले असतील तिथले परमनंटली डॅमेज होतात. तेव्हा लेझर किरणांना एक्सपोजर झाला डोळ्याचं की डोळ्याचा तो भाग रेटिनाचा कामातनं गेला. पण ते एका विशिष्ट पल्सनी धाडले, त्याचं चर्चा मी नंतर करणार आहे. तर त्याचा वापर करून रेटिना जर खाली पडत असेल तर ती वेगळ्या ठिकाणी अशी सोल्डर केल्यासारखी फिक्स करता येत. त्यामुळे तुम्ही कसं वापरता ह्याच्यावर त्याचा फायदा आहे का तोटा आहे हे ठरणार आहे. लेझर किरणांची ताकद इतकी जास्ती असते की साध्या हवेतनं जाताना सुद्धा मधले हवेतले बारीक कण असतात ते सुद्धा प्रकाशमान होतात आणि सर्व दिशांना प्रकाश टाकायला लागतात. त्यामुळे नेहमीचा उजेड आपल्याला मधनं जाताना दिसत नाही, पण लेझरचं किरण, त्याची पेन्सिल अशी आपल्याला समोर जाताना दिसते. तीव्रता वाढली, पॉवर वाढली, त्यामुळे तापमान वाढलं, ताकद कित्येक पट वाढली. त्यामुळे 2 इंच, 4 इंच, 6 इंच, 8 इंचचा स्टील हे एखाद्या लोण्यातनं गरम सुरी घालावी तसं सहज कापता येतं. त्यासाठी कधीकधी हे किरण असे फोकस करायला लागतात आणि या गुणधर्माला कॉलिमेशन असं म्हटलं जातं. त्यामुळे असा कॉलिमेटेड बीम म्हणजे असा एकत्रित केलेला बीम वापरून अनेक गोष्टी लेझरच्या द्वारा करता येतात. आता आणखीन एक महत्त्वाचा गुणधर्म, त्याला डायरेक्शनॅलिटी असं म्हणतात. म्हणजे एकाच दिशेने प्रकाश जाणं, त्याच्यात पसरणं नाही. रेल्वे ट्रॅकवरून जाणाऱ्या एखाद्या मालगाडीसारखं सरळ ट्रॅफिकसारखं पसरणं नाही, इकडनं इकडे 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 असं नाही. टॉर्चचं बीम जर आपण घेतला तर तो कसा टाकल्यानंतर असा पसरतो, लांब गेल्यानंतर तो गोळा त्याचा गोल असा मोठा मोठा दिसायला लागतो. याचा अर्थ प्रकाश पसरतोय. लेझरच्या बाबतीत असं होत नाही. ह्याला डायव्हर्जन्स म्हणजे पसरणं नाही असं म्हटलं जातं. किती कमी आहे तर जर टॉर्च घेतला तर तो 30% पसरतो असा. पूर्वी विमानविरोधी तोफांना मदत म्हणून सर्च लाईट्स वापरायचे किंवा अजूनही सर्च लाईट्स सर्कशीत वगैरे वापरले जातात. त्याच्यातला कोन हा जवळजवळ 8 ते 10 डिग्री इतका असतो. टॉर्चमधला कोन हा 30 डिग्रीपर्यंत पसरलेला असतो आणि लेझर्समध्ये तो 0.033401 डिग्रीज इतका कमी असतो. म्हणजे 2 साठावा भाग केला डिग्रीचा की त्याला 1 मिनिट असं म्हटलं जातं. तसे 2 मिनिट्स इतका डायव्हर्जन्स ह्या बीमचा असतो. त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही घरात वस्तू बघता तर टॉर्चचा उजेड टाकला की तो पसरतो, पण लेझर बीम घेतला तर समोरची बिल्डिंग काय त्याच्या पलीकडच्या बिल्डिंगही वरही तुम्हाला तो बारीक एक सिंगल ठिपका तिथे टाकता येतो. पॉइंटर, लेझर पॉइंटर्स असतात त्याचा वापर करून. तर ते ही डायरेक्शनॅलिटी आणि डायव्हर्जन्स नसणं हा त्याचा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे. ह्याचा परिणाम सरळ आहे की खूप जास्त अंतरापर्यंत प्रकाशाची तीव्रता आहे तशी ठेवता येते, कुठलाही लॉस त्याच्यात होत नाही. त्यामुळे जर या तरंगांच्या द्वारे माहिती किंवा इन्फॉर्मेशन धाडता आली तर ती अतिशय लांब अंतरापर्यंत न पसरता कॉन्सन्ट्रेटेड पोचू शकते. मला पृथ्वीवरनं सॅटेलाईटला संदेश धाडायचा आहे, मी खालनं धाडला असा तर तो असा पसरला तर त्यातला एक शतांश भागसुद्धा त्या सॅटेलाईटपर्यंत पोचणार नाही. पण जर तो एखाद्या लेझर बीमच्या मदतीने धाडला तर तो डायरेक्ट स्पॉट त्या सॅटेलाईटपर्यंत पोचेल. मंगलयान गेलं किंवा चंद्रयान जेव्हा जातं तेव्हा ही माहिती जेव्हा ती धाडली जाते ती बरेच वेळा कॉल्मेटेड बीम्स अशा लेझर बीम्सच्याद्वारे धाडली जाते, कारण हे पसरत नाही आणि माहिती तंतोतंत किंवा जास्तीत जास्त प्रमाणात जाऊ शकते. त्यामुळे कम्युनिकेशनसाठी लेझर बीम्सचा वापर करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट, ह्याची चर्चा आपण बाकीचे गुणधर्म केले त्याच्यात केली नाही, पण शब्द तुम्ही ऐकलेला आहे, त्याला पोलरायझेशन असं म्हटलं जातं. हे लेझर किरण जे असतात ते हायली पोलराइज्ड असतात. मी तुम्हाला सांगितलं की प्रकाश किरण हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे हे तरंग असतात, ते असे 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 जात असतात किंवा असे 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 जात असतात किंवा असे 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 जात असतात. तेव्हा ते एखादी वेव, लाट जशी जात असते तशा वेगवेगळ्या पद्धतीने जात असतात.
पण ते मी समजा एक दोरी घेतली, तुमच्यापर्यंत ठेवली आणि एक टोक माझ्याकडे ते घेतलं आणि त्याच्यात एक लाट निर्माण केली, दोरीत तरंग निर्माण केला, तर तो मी असा केला तरी तो तुमच्याकडे जाणार आहे, असा केला तरी जाणार आहे, असा केला तरी जाणार आहे, आडवा केला तरी जाणार आहे. पण ते सर्वच्या सर्व एकाच थरात असतील तर त्याला प्लेन पोलराइज्ड वेव्ह असं म्हटलं जातं. आपण साप बघतो, साप जमिनीवर असा असा जातो. तुम्ही साप बघितला की तो असा असा चालला आणि मध्येच असा असा गेला आहे, मग मध्येच वेगळ्या अँगलला गेला आहे आणि मग परत आडवा जायला लागला, असं होत नाही. कारण सापाची हालचाल जमिनीवर ही प्लेन पोलराइज्ड वेव्हसारखी असते. लेझरचे सर्व किरण हे हायली पोलराइज्ड असतात आणि एक नाही कोट्यावधी आहेत. त्याचा परिणाम काय होणार आहे तर 1 लाख साप असे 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 एकत्र जात आहेत. नॅचरली त्यांची ताकद वाढणार आहे, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एकमेकांच्यात फिट झाल्यामुळे त्यांना लागणारी जागा कमी लागेल, त्यामुळे एका स्क्वेअर सेंटीमीटरमध्ये असणाऱ्या फोटॉन्सची संख्या कित्येक कोटीपट वाढणार आहे. त्यामुळे सर्वच ताकद, सर्वच परिणाम हे त्याचे वाढत जातात. पण त्याचा परिणाम आणखीन एक होतो की आपल्याला प्रकाश दिसतो तो किती आहे हे त्याच्या ब्राईटनेसवर अवलंबून असतं, त्याच्या तीव्रतेवर असतं. आता जर हे फोटॉनची संख्या वाढली, किती पॉवर आहे प्रति स्क्वेअर सेंटीमीटर प्रति अँगल, ती जर वाढली म्हणजे गर्दी वाढली तर ती पसरलेली गर्दी कशी असेल ती, आणि ते सैन्याचा ग्रुप चालल्यानंतरचा जो एकत्रितपणाचा परिणाम आहे तिथे अर्थात त्याची ताकद, intensity, concentration of waves, concentration of photons per centimetre हे सर्व वाढणार आहे. त्यामुळे प्रकाशाची तीव्रता वाढते आणि ही तीव्रता अतिप्रखर असते, कारण ते सर्व वेव्ज असे प्लेन पोलराईज एकमेकांच्यात फिट केलेले आहेत. त्यामुळे फोटॉन्सची हवेतली घनता वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून त्याचे ब्राईटनेस वाढते. किती प्रखर असतो तर अनेक प्रकारचे लेझर्स असतात. त्यातला एक आपला साधा ट्यूबलाईट जी असते ती 40 वॅटची ट्यूबलाईट असते. एक 0.1 मिली वॅटचा लेझर घेतला, 0.1 म्हणजे बघा ते एकाचा हजारावा भाग म्हणजे मिली, म्हणजे एक 40 वॅटच्या दिव्याच्या एक 40,000वा भाग घेतला, अशा तीव्रतेचा हेलियम निऑन लेझर जर घेतला तर असं म्हटलं जातं की त्याच्या बीमची प्रखरता ही सूर्यप्रकाशाच्या जवळपास 100 पट जास्त असते.
म्हणजे हा प्रकाश किती तीव्र आहे आणि तो किती घातक होऊ शकतो हे तुमच्या लक्षात येईल. मग तसा प्रकाश जर दुसऱ्या पद्धतीचा असेल, उष्णता निर्माण करणारा असेल, तर किती जास्त उष्णता निर्माण करता येईल हेही लक्षात घ्या. हे गुणधर्म आपण बघितले. ह्याच्या व्यतिरिक्तही काही गुणधर्म आहेत, पण मी तुम्हाला सांगितलं हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. मगाशी मी तुम्हाला उदाहरण दिलं, ती दोन्ही उदाहरणांचा आता या संदर्भाने विचार केला तर हे गुणधर्म कसे आहेत ते लक्षात येईल. सर्व वेव्ज एकमेकांच्यात फिट केलेल्या, त्यामुळे ह्यांची घनता खूप जास्ती आहे. सर्व एकमेकांच्या सारख्याच हालचालीचे असणारे, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जास्ती, त्यांच्या वाहण्याची दिशा सारखी. तुकडे करून वेगळे केले तरी ते एका बाजूने वाहत जाणार आहेत ओतल्यानंतर, पण ते सगळे एक असा एक असा एक असा एक असा वाकडे तिकडे जाणार आहेत. मगाशी मी सांगितलं तसं परेड सैन्याची, त्याची ताकद आणि गर्दीची ताकद यातला फरक म्हणजे लेझर्स आणि साधा प्रकाश यातला फरक. मी सांगितलेल्या उदाहरणाचा विचार केला तर लक्षात येईल की अनेक गोष्टी ज्या आपण लेझर्सबद्दल बोलतो त्याचे गुणधर्म या साध्या साध्या गोष्टींमधून आपल्याला सहज लक्षात येतील. त्यामुळे त्या सैन्याच्या तुकडीचा विचार करा, त्यांच्या ताकदीचा विचार करा, एकत्रित कसे हालचाल, एकत्र कसे चालतायत त्याचा विचार करा, कसे एकमेकांना जोडून अँगलनी बघितलं तरी ते सारखे आहेत असं जाणवतं आपल्याला. त्यांची ताकद किती पट वाढली आहे एकत्रित परिणाम करण्यामुळे, ह्याचं हे लक्षात घ्या. लेझर्सही तसंच आहे. असे हे लेझर्स आणि त्यातले काही महत्त्वाचे गुणधर्म. पण मग हे गुणधर्म वाढवायचे, एखाद्या विशिष्ट प्रकारचे गुणधर्म वापरायचे, तर त्याच्यासाठी एखादा विशिष्ट प्रकारचा लेझर लागतो. मग हे वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स कुठले आहेत त्याचाही विचार आपण केला पाहिजे. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या लेझरचा उपयोग काय. त्याचा काही उपयोग मी बोलताना ओघात तुम्हाला सांगितलेच आहेत, पण त्याचा एकत्रित विचारही आपल्याला केला पाहिजे. ते सर्व आपण करूया पुढच्या वेळेस. त्याच्यासाठी नंतर परत एकदा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.